पुढची बातमी अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरमध्ये 8 नगर परिषद निवडणुकांसाठी मतदान होत आहे. Shirdi त नगर परिषद निवडणुकीत जिल्हा परिषद शाळेत मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. प्रभाग 1 ते 3 साठी मतदान होत असल्यानं दुपारी 2:30 नंतर मतदारांची गर्दी उसळली. दरम्यान यावेळी गोंधळाचं वातावरणही निर्माण झालं. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज नगर परिषद निवडणुका ज्या आहेत ते पार पडत आहे. मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आहे. सध्या आपण Shirdi येथील नगर परिषद मतदान केंद्रावरती आहोत आणि आपण या ठिकाणी बघितलं तर प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 अशा 3 प्रभागांचं मतदान जे आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये होताना पाहायला मिळतंय. दुपारी 12 वाजेनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आणि त्यानंतर लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या मतदारांच्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या. 12 वाजेनंतर या ठिकाणी मतदारांचा जो प्रतिसाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. लांबच लांब रांगा लागल्यानंतर एक गोंधळाचं वातावरण आणि येथील यंत्रणा जी आहे ती यंत्रणा कोलमडल्याचं पाहायला मिळालं. शेवटी पोलिसांना आतमध्ये पाचारण करण्यात आलं. या रांगा ज्या आहेत त्या लावण्यात आल्या. महिला पुरुष अशा एकत्रित रांगा असल्यानंतर नेमकं कोणता प्रभाग कुठे आहे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख नसल्यानं मतदार जे आहे ते गोंधळलेलं या ठिकाणी पाहायला मिळतं. निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी देखील या ठिकाणी काही BLO पाठवले, मात्र या ठिकाणची गर्दी आणि रांगा पाहून या सर्व जर बघितलं तर अति उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी दुरुस्ती करत मतदारांच्या रांगा लावलेल्या आहेत. महिला पुरुष आपल्या लहान बालकांना घेऊन काही वयोवृद्ध असतील ते देखील या ठिकाणी व्हीलचेअरवर येताना दिसत आहेत. 50% जास्त मतदान जे आहे ते प्रभाग क्रमांक 3 मध्ये झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 1 असे ते 3 प्रभाग आहे. याच्यामध्ये जवळपास 10,000 पेक्षा अधिक मतदान असल्याचं सांगितलं जातंय. आणि त्यानंतर या ठिकाणी एकाच वेळेस सर्व मतदार आल्यानंतर एक गोंधळाचं वातावरण झालं आणि मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. महिला पुरुष असेल, आपलं आधार कार्ड असेल, इतर ओळखपत्र जे निवडणूक आयोगाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे, अशा ओळखपत्रानंतर जे मतदार आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जरी असला तरी जे यंत्रणा जी आहे ती कुठेतरी कोलमडल्याचं दिसून येतंय. मतदान टक्केवारी जी आहे ती वाढलेली आहे. अचानक वाढलेल्या गर्दीमुळं खोल्या अपुऱ्या पडताना या ठिकाणी दिसून येतोय. शाळेमध्ये हे मतदान होत असताना आतमधला जो पोर्च आहे तो अतिशय छोटा असल्यानं 4-4 रांगा या ठिकाणी लावल्यानंतर जो गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस यंत्रणा आता या ठिकाणी सज्ज झालेली आहे. स्वतः पोलीस उपअधीक्षक या ठिकाणी पोहोचले आहे आणि हातात माईक घेऊन ते या ठिकाणी मतदारांना प्रबोधन करताना दिसून येतं. सुनील दवंगे, NDTV Marathi, Shirdi, Ahilyanagar.